भोसरीच्या कुस्तीत धोबीपछाड कोणाला? विधानसभेचा आखाडा दुरंगी सामनाच ठरणार रोमांचक. महाविकास आघाडीकडून कोण? नेहमीच रांगडी कुस्ती पाहायला मिळणाऱ्या भोसरीच्या विधानसभेच्या आखाड्यात बहरंगी लढतीचे चित्र दिसत असले तरी ते अखेरीस दुरंगी होण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना आसमान दाखवण्यासाठी महाविकास आघाडीने शड्डू ठोकला आहे. लांडगे यांनी दोन वेळा मारलेल्या या मैदानात आता डाव प्रतिडाव टाकले जात आहेत. या सामन्यात कोणाला धोबी पछाड मिळणार याची उत्सुकता राजकीय कुस्ती शौकीनांना लागली आहे. शाळकरी वयात कुस्तीच्या आखाड्यातील लाल माती अंगाला लागलेल्या महेश लांडगे यांनी नंतर राजकीय तालमीत राष्ट्रवादीच्या वस्तादांकडून विशेषतः Ajit Pawar यांच्याकडून धडे घेतले. नंतर पवारांनाच कुस्तीतला घुटना दाखवत विधानसभेची कुस्ती दोनदा मारली. मध्येच भाजपची लांग बांधून महापालिकाही ताब्यात घेतली. अगदी कमी काळात पॉवरफुल राजकारणी बनलेले ही त्यांची ओळख. विधानसभेच्या मैदानात मातीला पाठ लागू नये यासाठी त्यांनी चंग बांधला आहे. होऊ दे खर्च म्हणत सगळ्या मतदारसंघात एकचाक डावावर बोलबाला सुरू केला आहे. पण पक्षातल्या आणि महाविकास आघाडीतल्या पैलवानांनी त्यांची जिरवायचीच यासाठी डावपेच आखले आहे. त्यांच्या विरोधात कोण असा सवाल असतानाच महायुतीला झटका बसला. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी तुतारी हाती घेतली. महायुतीत असलेल्या लांडगेंनाही हा धक्का होता. राजकारणाला उकळी फुटली. गव्हाणे मैदानात उतरताच महाविकास आघाडीने मोळी डाव खेळला आणि कुस्ती रोमांचक केली. पाठोपाठ महेश लांडगेंना असलेला विरोध तीव्र करत दोन वर्षांपूर्वी भाजप सोडलेल्या रवी लांडगेंनी बॅकथ्रो करत उद्धव ठाकरेंची ShivSena जवळ केली. त्यातच ठाकरे गटातील सुलभा उबाळे यांनीही उचल खात उमेदवारीवर दावा केला. या डाव प्रतिडावांमुळे भोसरीच्या राजकीय दंगलीचे चित्र बहुरंगी बनले. पण त्याचवेळी आमच्यापैकी कोणालाही तिकीट मिळू दे, सगळे मिळून त्याचेच काम करू असे महाविकास आघाडीतल्या मंडळींनी जाहीर केले. त्यामुळे ही लढत दुरंगीच होईल असेही बोलले जात आहे. तसे झाले तर भाजपला ढाक लावून पाडणे सोपे असा होरा महाविकास आघाडीने बांधला आहे. दिवंगत अंकुश लांडगेंनी भोसरीत भाजपचे संघटन वाढवले. राजकीय वैर पत्करून पक्षाचे नगरसेवक जिंकून आणले. पण पक्षात नंतर आलेल्या महेश लांडगे यांनी अख्खी तालीमच ताब्यात घेतली, मनमानी सुरू केली असे पक्ष सोडलेले म्हणू लागले. भोसरी मतदारसंघातील बेचाळीस पैकी बत्तीस नगरसेवक भाजपचे होते. पण त्यातील नितीन काळजेंसारख्या माजी महापौर यांच्यासह बड्या नेत्यांनी पक्ष सोडला. काम नगरसेवकांचे, मात्र श्रेय घ्यायला आमदार पुढे असा निशाणा साधून त्यांनी पक्षाला गळती लावली. आता भोसरीत मूळ भाजपवाले साईड थ्रो डाव टाकून कोणाला पाडणार याची उत्सुकता राजकीय कुस्तीच्या शौकीनांना आहे. भोसरीची जागा महाविकास आघाडीतील शिवसेनेला जाईल या अंदाजाने रवी लांडगे यांनी मशाल हाती घेतली. पिंपरी चिंचवड भागात ज्यांनी भाजप रुजवली त्या अंकुश लांडगेंचे ते पुतणे महापालिकेत ते बिनविरोध निवडून आलेले. जाता जाता त्यांनी महेश लांडगे यांच्यावर तोफ डागली. भाजपच्या आमदारांनी भोसरी मतदारसंघ व महापालिकेत भ्रष्टाचाराचा कळस गाठला असा आरोप केला. आमदारांच्या एककल्ली कारभारास कंटाळून पक्ष सोडला असे जाहीर केले. पण निवडणुकीच्या आखाड्यात लांग कोण बांधणार, तिकीट मशालीस मिळणार की तुतारीला, यावर या हपकी डावाचे यशापयश ठरेल. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाकडून लढणाऱ्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना भोसरीत महेश लांडगे यांची मदत झाली नाही. त्यामुळेच आढळरावांचे मागच्या वेळचे छत्तीस हजारांचे मताधिक्य यावेळी आठ हजारांवर आले असा सूर ऐकू येत आहे. Devendra Fadnavis आंचा शागिर्द म्हणून घेत महापालिका हिसकावल्याने Ajit Pawar यांची आधीच खप्पा मर्जी आहे. शिवाय आगामी महापालिका निवडणुकीची गणिते पाहून लोकसभेला काम झाले नसल्याने पवार विधानसभेला दुहेरी पाट काढण्याच्या तयारीत आहे. त्यातून लांडगे कसलेल्या मल्लासारखे चपळाईने सुटणार का, याकडे त्यांच्या समर्थकांचे लक्ष लागले आहे. अशा ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.